बायको नटून थटून नऊवारी नेसून ठुमकत ठुमकत भाकरीची पाटी घेऊन आली.
बर, मग?
भूक लागली होती मला बी. धुतले हात आणि बसलो जेवायला. बघतो तर काय, ताटातल्या भाजीत भोपळ्याचं बी पडलेलं.
बघा आता, 300 एकर भोपळा म्हणल्यावर तिथं काय हाय गाय वय?
हा, मला वाटलं पडलं असेल. जेवता जेवता ताटातलं भोपळ्याचं बी काढून टाकलं आणि लागलो जेवायला. जेवता जेवता बघतो तर काय, भोपळ्याला फुटला नाही येईल.
जेवता जेवता?
हो ना, मला वाटलं फुटला असेल बा. लागलो जेवायला, बघतो तर काय, मी जेवतोय येल वाढतोय, मी जेवतोय येल वाढतोय, मी जेवतोय येल वाढतोय. भोपळ्याचा येल झाला ना घरा एवढा, आणि त्याला एक भोपळा बी आला.
जेवता जेवता?
हा, मला वाटलं नवीन जग वाहतय, काहीतरी होत असेल चमत्कार. भोपळा लागला ना मोठा व्हायला. मी जेवतोय भोपळा वाढतोय, मी जेवतोय भोपळा वाढतोय, मी जेवतोय भोपळा वाढतोय. भोपळा झाला ना घरा एवढा.
जेवता जेवता?
मग म्हणलं नवल झालं, मित्रांना भोपळा कापून दावला पाहिजे. मग लागलो भोपळा कापायला. भोपळा इतका मोठा दोस्ता, भोपळा कापता कापता भोपळ्यातच शिरलो.
मग रे?
पावसाळ्याचे दिवस, आला ना पाऊस.
बाबो,
शेजारून एक दिंडी चालली होती, शिरली ना भोपळ्यात. वारकरी लागले नाचायला भोपळ्यात.
आणि तू?
भोपळा कापतोय ना हो का.
मग रे?
शेजारीच नदी आहे, पावसाच्या पाण्याने नदीला आला पूर.
आणि मग भोपळा?
भोपळा पाण्यात.
आणि ती वारकरी?
हे नाचायचा दणका उठवला त्यांनी.
आणि तू?
मी भोपळा कापतोय ना हो का.
भोपळ्यात?
सांगतो काय, भोपळा वाहत गेला आणि काय सांगू मित्रा, पुढनं एक टोले जंग मासा आला, दोन घरा एवढा. गिळला ना त्यांनी.
काय?
भोपळा.
मग तो मासा?
नदीच्या पाण्यात.
आणि तो भोपळा?
माशाच्या पोटात.
आणि ते वारकरी?
हे नाचायचा दणका उठवला त्यांनी.
आणि तू?
भोपळा कापतोय ना हो का.
आईला आक्रीत झालं म्हणायचं.
काय मित्र दुर्दैव, आभाळात वरून चालली होती एक घार. गाडीनं पाहिला ना तो मासा, घार आली खाली, उचलला ना मासा.
हा, आणि मग तो मासा?
गाडीच्या चुचीत.
आणि तो भोपळा?
माशाच्या पोटात.
आईला आणि ते वारकरी?
हे नाचायचं दणका उठवला त्यांनी.
आणि मग तू?
भोपळा कापतोय ना हो का.
हात तुझ्या आईची गडगडत आणली.
मग काय बाबूराव, इतका मोठा मासा घारीला झेपतोय होय. फिरता फिरता मासा तिच्या चोचीतून निसटला, खाली पडला, मासा फुटला, तो भोपळा फुटला आणि कसा बसा बाहेर आलो बघ.
आणि मग ती वारकरी?
ते गेले पंढरपूरला.
मायचा नालायक तुझ्या.
मित्रा, टिंगल केल्याशिवाय कुणी शिंगल पाजत नाही. पण बरं झालं भेटलास. म्हणतात ना, मित्रास मित्र भेटे आणि मनातील संशय फिटे. लहानपणापासून मित्र मित्र भेटलो की कसं भारी वाटायचं. आज तेच झालं, दोस्ताना टिकवला ना आपण.
बाबूराव, आजकालचे मित्र बघितले की मनात कसं तरी होतं रे. त्यांची भेटायची पद्धतच वेगळी असते. मग ते शाळेतले मित्र असो की मोठ्या वयाचे, भविष्याचा विचार कधीच येत नाही त्यांच्या डोक्यात.
बरोबर आहे बाबूराव.
खरंच ना, आजच्या पिढीला करण्यासारखं खूप काही आहे, पण अनेक वेळा वातावरण निर्मितीच अशी होते की मुलं भरकटत जातात आणि संस्काराचं बाळकडू वाया जातं. चला.
चल.
चा.
लई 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 नोटी लई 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 वाकडा मिशीचा आकडा, पाटलाचा नाद तुम्ही करू नका धोतर.
हा काय बघतो? डोळे काढीन तुझं. मान्या भाई नाव आहे आपलं.
डोळे काढणार तू माझे बबला भाईचे? लेका वरचाळीला नाद नाही करत कोण आपला.
मग खालच्या आईत आमचा नाद करतो वय कुणी? अरे मान्या भाई नाव आहे आपलं. माझ्या नादी लागू नको, नाही तर तोडून ठेवीन.
बबल्या भाईला दम.
आरारारारा, नुसतं एकमेकांच्याकडे खुन्नस न बघतो म्हणून मारामाऱ्या, खून, एवढा जीव स्वस्त झालाय बाई.
एकतर अभ्यास, कॉलेज, काम धंदा सोडून जिथं जाऊ नये तिथं जात्यात, पिऊ नये ती दारू पित्यात, वरनं खून आणि मारामारे. अरे एका फटक्यात जीव घेत्यात एकमेकांचा. अरे आई बापाने कोणाकडे बघायचं?
अरे महाराष्ट्रातली तरुणाई पार बिघडली बघ.
आणि याला कारण आहे वाढती व्यसनाधीनता आणि गुन्हेगारी.
तुला या तरुणाई बिघडायचं खरं कारण माहिती आहे का?
काय कारण आहे?
चल तुला दाखवतो.
चल.
ए मेरे बुलबुल, तू आहेस लई ब्युटिफुल, कधी होणार कबूल? घे ना गुलाबाचं फुल.
पण मला कशाला देतोस?
मग काय तुझ्या बापाला देऊ का? मेरे जाने मन है तू, इसलिए तुझे लाल गुलाब.
नाही नाही, नको मला.
ए, हा गुलाब तुला घ्यावाच लागेल ना, तर तुझं काही खरं नाही.
हे बघ, हे बघ, आम्ही इथे शिकायला येतो, असले उद्योग नाही जमणार मला. उगाच उगाच मला त्रास देऊ नकोस, नाही तर मी घरात सांगेन. आणि असाच त्रास सुरू राहिला ना तर मी पोलिसांना सांगेन.
पोलिसांना सांगणार यायला.
माझा हात सोड, माझा हात सोड, मी ओरडेन.
वरड किती वरडायचे थोडं वरड. चल चल, तुला कोण वाचलं बघतो.
सोड मला, वाचवा वाचवा, सोड मला, वाचवा वाचवा.
अगं चल, अगं चल, किती ओरडते, अगं चल.
शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात त्यांच्या कृपेने मुली शिकू लागल्या, शिकून सवरून मोठ्या होऊ लागल्या.
पण त्यांनी शाळा कॉलेजात अभ्यास करायचा कासल्या या गाव गुंडाच्या मस्तीला बळी पडायचं.
आई वडिलांनी 20-22 वर्ष मुलींना समाजातल्या या पिसाट लोकांच्या पासून वाचवत कॉलेजला पाठवायचं आणि तिथे हे त्यांचे खून करणार, त्यांच्यावर ऍसिड फेकणार, त्यांचा विनयभंग होणार.
या असल्या प्रकारामुळेच आपल्या पोरी बाळांच्या शाळा बंद होत आहेत. हे थांबलं पाहिजे. थांब, तुला अजून दाखवतो आपल्या या तरुणाईचे प्रताप. चल.
चल.
चिरकुट, चलो बाजूला, आमचा गणपती पहिला जाणार.
हे दंतमंजन, आमचा गणपती मानाचा आहे, आम्हीच पहिले जाणार.
अरे सगळ्या जगात भारी आमच्या मंडळाचा नाद कोण करी.
गणपतीच्या नावावर कार्यकर्ते वाटत्यात तुमचे चिकन आणि करी. पोट पाणी झाल्यावर दारू पिऊन आठवतोय तुम्हाला श्रीहरी.
ए, तुमचं मंडळ तरी कुठं धड आहे? नुसतं जुगाराचं अड्ड आणि विस्की नाही मिळाली तर तू नुसती पाचचीच वड.
ए अरे डोक्यात नको जाऊ, डोक्यात आधीच दारू आहे.
ए, मग आमच्या डोक्यात काय पाणी आहे का?
अरे सर बाजूला तुझ्या तर आईला तुझ्या, अरे हो बाजूला तुझ्या तर आईला.
ए, तुझ्या जायला हो बाज. ए, चल हो, जाऊ दे, राहण्यात तुझ्या जे काय व्हायचं ते एकदा.
काय राव, मानाचा गणपती कोणाचा यावरून खून, मारामाऱ्या.
अरे त्या बाप्पाला काय वाटत असेल? आपलीच ही वेगवेगळी रूप, पण त्यात ही मान सन्मान, आणि आपलीच लेकरं एकमेकांना मारतायत आणि आपल्याच उत्सवाला काळीमा फासतायत.
मारामाऱ्या, चोऱ्या, खून, डॉल्बीवर हिडीस नृत्य, मुलींची छेडछाड करून आपणच आपल्या उत्सवाची बदनामी करतोय. हे हे या तरुणाईला कधी समजणार?
खरंय तुझं. चल
चल.
चार बोतल वोदका, काम मेरा रोज का, ना मुझको कोई रोके ना किसी ने रोका. चार बोतल वोदका, काम मेरा रोज का, ना मुझको.
अरे घे ना भावा, अरे काय नाही होत.
अरे पण एवढे पैसे आणलेच कुठून?
भावा, काल रात्री 3 गाड्यांचा बाजार केला.
म्हणजे?
तू आपला जीवलग मित्र आहे म्हणून सांगतो, गाड्या चोरायच्या आणि आपला एक फंटर आहे त्याला विकायच्या. गाड्या नाही ना जमल्या तर सोन चाकड्या चोरायच्या. अरे जाता जाता वडली ना तरी हातात येते आणि मग त्या विकायच्या.
अरे पण चोरी करणं पाप आहे.
घावलं तर पाप ना. मी एवढं पेट्रोल चोरलं, गाड्या चोरल्या, साखळ्या चोरल्या, कुणी पकडलं?
अरे तू चोऱ्या का करतोस? तुझ्या बापाला तर चांगला 2 लाख पगार आहे ना.
अरे स्वतःच्या जीवावर व्यसन करतो आपण भाऊ. बापाच्या कार्डवरनं त्या दिवशी 8,000 काढले, त्याला काय घंटा कळलं नाही. अरे चोरी करण्यात जे थ्रिल आहे ना ते कशातच नाही बघ. यश मिळालं ना की 5 मिनिटात रिटून पैसा. वड तू, 4,000चा माल आहे, लय कडक, लय स्ट्रॉंग. एकदा वडला ना की जन्नतच.
मी नाही असलं काय करत.
अरे एकदा वडल्यानं तू काय नशेड होतो का काय? हा, वड तू बिंदास.
अरे पण शाळेत तास सुरू होईल.
अरे त्या मास्तरला सांगितलं शासनाने की पोरांना हाणायचं नाही म्हणून. घरातले कुठं बघायला येतात आपल्याला? आपण इथं 8 तास काय राडा करतोय. वड तू, नको टेन्शन घेऊ.
वय वय दे मला बी.
थांबा.
अरे सोडा हे सगळं आणि धरा शिक्षणाची आस. मानून घ्या हिरो अब्दुल कलामांना. येऊ द्या जिद्द सचिन तेंडुलकर सारखी आणि वादळ बनून जगातल्या मनामनावर अधिराज्य गाजवा. शास्त्रज्ञ, उद्योजक बनण्याची स्वप्न पहा जिवंतपणे. तुमच्या एका भरारीमुळे भारताचा तिरंगा अभिमानाने फडकण्यासाठी आसुसलेला आहे.
चला लागा कामाला, आपल्या भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी. बघितलं साऱ्या, महाराष्ट्रात दरवर्षी 800 ते 900 बालगुन्हे नोंद होतात. त्यात 70% अल्पवयीन मुलांचा समावेश असतो. चल, काही आशादायक दिसतंय का ते बघू.
चल.
ए ए डीजे बंद कर. ए डीजे वाला, अरे डीजे बंद कर. तर मंडळी, तुम्ही या कार्यक्रमाला आलात, लय आनंद झाला आम्हाला. आज आमच्या प्रिन्स रावाचा वाढदिवस. मज्जा करा, मस्त खा प्या. सगळी व्यवस्था केली आहे ना?
हो, सगळी व्यवस्था केली आहे. दारू, मटण आणि जायची पण व्यवस्था केली आहे. जे पिऊन पडतील त्यांच्यासाठी मंडप पण बांधलाय आणि जास्त झाल्यावर जे उलट करतील त्यांच्या तोंडाला बांधायला कापडे पिशव्या पण आणल्यात.
हा बस बस बस, जास्त डिटेलिंग नको. म्हणजे व्यवस्था झाली. आम्हाला आता एका बैठकीसाठी जायचंय. आपण केक कापून घेऊ, मग तुम्ही करा मज्जा. प्रिन्सराव कुठे गेले? हा हिला आमच्या प्रिन्स रावांचा कलर जरा गोरा पाहिजे होता राव. अंधारात जरा जास्त शोधावं लागतं त्यांना. प्रिन्सराव, ओ प्रिन्सराव, घ्या कापून केक. चालू दे तुमचा आता कार्यक्रम. ए डीजे वाला, लाव डीजे, येऊ द्या लैला.
तिकडे जाऊन नाच ना, काय फेफरायला सारखा नाचतोय रे?
ए फेफऱ्या, आईला का कुणाचा आहे माहिती ना?
ए इलाका किसी का भी हो, धमाका हमारा ही होगा. आवाज कोणाचा? कोयता ग्रुपचा.
ए कोयता ग्रुप, इथं आवाज फक्त कट्टा ग्रुपचाच असतो हा?
ए भाऊशी वाकड तर नदीवर लाकड.
ए नाद करायचा नाही आमच्या ग्रुपचा.
भाई को धोका तो डायरेक्ट ठोका, होऊन जाऊन दे राडा.
अरे हो दे राडा, आपला बी हायला मोठा वाडा. ए काढा डिक्कीतल्या तलवारीन फोडायचं डोकं.
ए काढा रे कोयते, कापूनच काढू ह्याला. ए घोडं पण काढा, साल्याला ठोकूनच टाकू.
ए कुणाला ठोक? ए मार रे ह्याला, मार.
ए.
थांबा. अरे, आज फुकटात मिळालेली दारू व्यसन बनून उद्या मुंडक्यावर बसेल आणि याच व्यसनांची पूर्तता करण्यासाठी गुन्हेगारीच्या गर्तेत आपले पाय रोवले जातील. याचा कधी विचार केलाय तुम्ही? तरुण आहात ना, अंगात धगधगती उर्मी आहे ना, स्वतःच्या हिमतीवर इतकाच माज असेल ना तर जा त्या सीमेवर आणि दाखवून द्या तुमच्या मनगटातलं बळ. तलवार उपसून खाली मानेने गजाआड होण्यापेक्षा करा वार दहशतवाद्यांवर, जे इथल्या निष्पाप जीवांच्या मरणावर टपलेत. आणि नसेल ती हिंमत तर एक चांगला माणूस बनून दाखवा, जिथे दुनिया तुम्हाला सलाम करेल.
अरे, आपला हा महाराष्ट्र, आपला भारत देश छत्रपती शिवरायांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, फुले शाहू आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, सिंधुताई सपकाळ, PV Sindhu, Saina Nehwal, Dhoni, Sachin Tendulkar आणि APJ Abdul कलामांचा भारत.
शहीद जवान सौरभ फराटे, कौस्तुभ राणे, कर्नल संतोष महाडिक, शहीद जवान औरंगजेब यांचा भारत. आणि स्वतः कोणतेही सण साजरे न करता आपल्या प्रत्येक सणांना आपली काळजी घेणाऱ्या, आपल्याला संरक्षण देणाऱ्या माझ्या पोलीस बांधवांचा हा भारत. गुन्हेगार बनून समाजावर सहज दहशत माजवू शकता, पण एक सच्चा माणूस आणि कर्तबगार युवक बनून देशाचा विचार कराल तर नक्कीच जगाच्या पाठीवर भारताचा तिरंगा अभिमानाने डौलू लागेल आणि इथल्या आबाल वृद्धांच्या मुखात एकच हुंकार असेल, हा हा आहे माझा भारत, इथल्या सळसळत्या तरुणाईचा भारत. जय हिंद, जय भारत.
भारत माता की जय! भारत माता की जय!
मंडळाने यावर्षी सादर केलेला जिवंत देखावा तरुण पिढी भारताची गुढी, तरुण पिढी भारताची गुढी. देखाव्याची संकल्पना मंडळाचे सर्व क्रियाशील कार्यकर्ते. देखाव्याचे सादरीकरण शारदाई क्रिएशन्स, अभिजित पवार, पुणे. ध्वनिमुद्रण एके स्टुडिओ, पुणे. सहकार युवक मित्र मंडळ, तेली गल्ली, करमाळा. श्रेय नामावली: अध्यक्ष विकास अंधारे, उपाध्यक्ष सौरभ वीर, खजिनदार रोहित मुसळे, मिरवणूक प्रमुख कमलेश मुसळे. मंडळ आलेल्या सर्व गणेश भक्तांचे, सर्व वर्गणीदारांचे, सर्व हितचिंतकांचे मनापासून आभार मानित आहे. धन्यवाद.